मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संदर्भातील मुख्यमंत्री Eknath Shinde यांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. घसा दुखत असल्यानं उपचारासाठी Eknath Shinde हे रुग्णालयामध्ये गेलेले आहेत. पांढऱ्या पेशी वाढल्यानं उपचार घ्यावे लागणार आहेत. तपासणीसाठी Eknath Shinde ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. Eknath Shinde यांची डेंग्यू आणि मलेरियाची चाचणी करण्यात आली, ते रिपोर्ट निगेटिव्ह आलेले आहेत. मात्र पांढऱ्या पेशी कमी झाल्यानं डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिलेला आहे. Eknath Shinde हे ज्युपिटर रुग्णालयामध्ये चाचणीसाठी दाखल झालेले आहे. शिंदेंची वैद्यकीय चाचणी होणार आहे. तपासणीसाठी शिंदे ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल झाले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी ठाण्यामधून जोडले गेलेले आहेत. कुणाल, वैद्यकीय तपासणीसाठी Eknath Shinde यांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. काय सविस्तर तपशील आहेत आपल्याकडे?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde हे 2 दिवसांपासून त्यांची प्रकृती स्थिर नसल्याचं पाहायला मिळतंय आणि याचमुळे सर्वच आमदार खासदार त्यांची भेट घ्यायला त्यांच्या निवासस्थानी येत होते. मात्र आज त्यांचा घसा दुखत आहे आणि घसा दुखत असल्यामुळे ते Jupiter Hospital या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचप्रमाणे WBC count म्हणजे पांढऱ्या पेशींचा जो काउंट आहे तो देखील वाढलेला आहे. इन्फेक्शनचा चान्स मोठ्या प्रमाणात असू शकतो, त्यामुळे त्यांच्यावरती उपचार या बाबतीत देखील होणार आहेत. त्याचप्रमाणे आज त्यांची 3 वाजता बैठक होती, मात्र आता त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तज्ज्ञ डॉक्टरांची जी टीम आहे ती त्यांची तपासणी करत आहे. डेंग्यू मलेरियाची त्यांची जी तपासणी करण्यात आली होती ती जरी निगेटिव्ह आली असली तरी सुद्धा त्यांच्या जे काही अँटीबायोटिक आणि इतर औषधं सुरू होती त्याच्यामुळे त्यांना विकनेस आला असल्याची देखील माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळते आणि याचमुळे ते उपचारासाठी दाखल झालेले आहेत.
अगदी
2 दिवसांवरती शपथविधी आहे, त्यामुळे लवकरात लवकर बरे होऊन त्यांनी बैठका घ्याव्या अशा आमदारांच्या अपेक्षा आहेत. काल गिरीश महाजन यांनी देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती, त्यामुळे या सगळ्याच मुख्यमंत्र्यांच्या हालचालींकडे किंवा मुख्यमंत्र्यांच्या या प्रकृतीकडे संपूर्ण राज्याचं आणि तसेच महायुतीच्या सगळ्या नेत्यांचं लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.